Brought you by Silver Pumps.
Top quality और कंसिस्टेंट परफॉर्मेंस के लिए सिर्फ सिल्वर पंप्स नाम याद रखना.
Santosh Deshmukh हत्या प्रकरणानंतर बीडमधील गुन्हेगारी मोठ्या प्रमाणात चर्चेत आली. बीडमध्ये बंदुकीचा धाक दाखवून दहशत पसरवणारे, पिस्तुलांचा गैरवापर करणारे अनेक व्हिडिओ यानंतर समोर आले. या सगळ्या प्रकरणानंतर बीडमधील जिल्हा प्रशासन सुद्धा ॲक्शन मोडमध्ये पाहायला मिळालं. जिल्हा प्रशासन आता आणखी 127 शस्त्र परवाने रद्द करणार असल्याचं समोर आलंय. आतापर्यंत जिल्ह्यात 183 शस्त्र परवाने रद्द झालेत, तर 8 जणांनी स्वतः सरेंडर होत आपली शस्त्रे जमा केल्याचं देखील समोर आलंय. विशेष बाब म्हणजे जिल्ह्यात ज्यांच्याकडे परवाना आहे त्यांचं सर्वेक्षण सुरू असून पोलीस कर्मचारी स्वतः त्यांच्या घरी जाऊन परवानाधारक शस्त्र हाताळण्यास सक्षम आहे का, जिवंत आहे का या सगळ्यांची खात्री करतायत. यामध्ये अनेक जण मृत असल्याचं देखील समोर आलंय. मृतांकडे शस्त्र असण्याचा हा आकडा 118 असल्याचं समजतंय. त्यामुळे आता हे सगळे शस्त्र परवाने रद्द केले जाणार आहेत. बीड जिल्ह्यात 1281 जणांना शस्त्र परवाने दिल्याचं santosh deshmukh यांच्या हत्येनंतर समोर आलं होतं. अधिकृत शस्त्र परवाने इतके असतील तर अनधिकृत किती असा सवाल त्यानंतर उपस्थित झाला होता. बीडमधील गुन्हेगारीचा हा मुद्दा मोठ्या प्रमाणात उचलला गेला. त्यानंतर आता या सगळ्या प्रकरणानंतर बीडमधलं जिल्हा प्रशासन सुद्धा सतर्क झालंय. आतापर्यंतची जिल्हा प्रशासनाची ही सगळ्यात मोठी कारवाई समजली जाते.